ॲप ओपन करा आणि त्यात लॉग इन करून घ्या. पुढे रिसिप्ट म्हणजे पावती यावर क्लिक करा. आता खाली मेंबरशिप फीज म्हणजे सभासद फीवर क्लिक करायचे आणि आता उजव्या बाजूला खाली अधिकचे चिन्ह आहे, यावर क्लिक करा. इथे ज्या दिवशी आपल्याला सभासद फी आली ती तारीख टाकायची. पुढे जर का पैसे कॅशमध्ये आले असतील तर कॅशचं खातं निवडायचं, नाहीतर बँकेचं नाव निवडायचं. आता कोणाकडून सभासद फी आली आहे त्याचे नाव टाकायचे. आता नरेशनमध्ये या व्यवहारासंबंधीची अधिक माहिती टाकायची. जर का चेक मिळाला असेल तर त्याचा नंबर टाकायचा. पुढे नेक्स्टवर क्लिक करायचं. पुढे खाली उजव्या बाजूला प्लसचं चिन्ह आहे, त्यावर क्लिक करायचं. आता आपल्याला सभासद फी मिळाली आहे ना, म्हणून इथे ॲडमिशन फीचं खातं निवडायचं. पुढे किती रक्कम आली आहे ते टाकायची. आता खाली सेव्ह म्हणून बटन आहे, त्यावर क्लिक करायचं आणि पुन्हा एकदा सेव्ह बटनवर क्लिक करायचं. झालं. एवढीच प्रोसेस करायची आहे आपल्याला. यात प्रिंटचं पण ऑप्शन आहे बघा. त्यासाठी आपण जो व्यवहार नोंदवला आहे ना, त्यावर क्लिक करायचं आणि वरती सेंडचं बटन दिसतंय, त्यावर क्लिक करायचं. आता प्रिंट दिसतंय ना?
सर, हे बघा, खालती शेअरचं पण बटण आहे. म्हणजे मी हे व्हॉट्सअपला पण पाठवू शकते ना, आपण फोटो पाठवतो तसं?